सावित्रीबाईंची एक कविता आपल्या पुढे सादर करत आहे. कवितेचे नाव आहे पिवळा चाफा. पिवळा चाफा रंग हळदीचा, पिवळा चाफा रंग हळदीचा, फुलला होता हृदयी वसतो, फुलला होता हृदयी वसतो. नाव तियाचे सुवर्ण चंपक, नाव तियाचे सुवर्ण चंपक, सृष्टी दागिना मनास पटक, सृष्टी दागिना मनास पटक.
रंगमजेचा.
रंगमजेचा ढंग दिमाखई, रंगमजेचा ढंग दिमाखई, गंध तियाचा शरीरी खेळतो, गंध तियाचा शरीरी खेळतो. शिवसत्याचे संतोषभूषण, शिवसत्याचे संतोषभूषण, सुंदरतेचा पुतळा जणतो, सुंदरतेचा पुतळा जणतो.
ध्येयपूर्तीचा.
ध्येयपूर्तीचा रंग हळदीचा, ध्येयपूर्तीचा रंग हळदीचा, त्यागगुणाचा प्रतीक शोभितो, त्यागगुणाचा प्रतीक शोभितो.
जैसे.
जैसे रतीला मदन खेळवी, तैसे कवीचे मन जितितो. गूढपणे तो मनात शिरुनी
हं.
काव्य कराया उन्मुख करतो. नेत्र नासिका रसिक मनाला, नेत्र नासिका रसिक मनाला, तृप्त करुनी मरून पडतो, तृप्त करुनी मरून पडतो.